आणि हा डोहाळे जेवणाची याचा याचा पण फोटो आहे. व्हिडिओ चालू आहे. लेस संक्रांतीची साडी आहे, ब्लाऊज शिवलेला आहे, दिसते अगदी अप्रतिम दिसते, खूप उठून दिसते हा कलर. नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला माझं काही साडी कलेक्शन दाखवणार आहे आणि त्यामध्ये माझ्या काठपदर साड्या, लग्नातील साड्या आणि वेगवेगळ्या साड्या आहेत. तर चला बघूयात. हे बघा, ही साडी आहे, किती सुंदर आहे, एकदम क्रीम कलर. आणि ही माझी रक्षाबंधनची साडी माझ्या भावाने मला दिलेली. हिचा फोटो मी वरती तुम्हाला लावून दाखवेल कशी दिसते ते. पण बघा खूप सुंदर आहे काठपदर साडीचे पण. त्याची मिनी ब्लॉगमध्ये बघितलीच आहे, मी एका फंक्शनमध्ये नेसली होती. ही पण खूप सुंदर आहे, पार्टी वेअर टाईप आहे. त्याच्यावरती असे स्टोन आहेत, त्याचा साईड आहे आणि हा फ्रंट साईड. हिरवी साडी आहे माझ्या डोहाळे जेवणाची, हे किती सुंदर, थोडंसं असं गुजराती टाईप वगैरे टच आहे याला. आणि बॅक साईडला अशी डिझाईन आहे आणि ही आहे स्लीव्स. याचा ब्लाऊज मी आणखी स्टिच नाही केलं, पण याच्यावरचा पण फोटो तुम्हाला स्क्रीनवर बघायला येईल, जी मी लग्नामध्ये घातलेली होती माझ्या धीराच्या. याचा पण फोटो आहे. तर तुम्हाला मी याची व्हिडिओ चालू आहे ना. ही आहे बॅक, छान अशी साऊथ इंडियन साडी आहे, म्हणजे पूर्ण साऊथ इंडियन साड्यांचं कलेक्शन. आपली महाराष्ट्रीयन काठपदर साडी, हिचा पण कलर खूप उठून दिसतो. हिचे काठ बॉर्डर बघा किती सुंदर आहे. चालू आहे लेस आणि अशा लॉंग स्लीव्स. ही एक काठपदर साडी, ही माझी पहिल्या मकर संक्रांतीची साडी आहे. पर्पल सिल्क टाईपच साडी आहे आणि ही अशी असा हिचा केशरी कलर खूपच असं लाईट वाटत असेल, पण जेव्हा घातली ना तेव्हा हिचा लुक खरंच खूप छान वाटला. आणि याचा ब्लाऊज मी असंच थोडंसं कॉलर ब्लाऊज शिवलेलं आहे, खूप सुंदर दिसत होतं. आता हे बघा, ही सुंदर अशी ग्रीन कलरची साडी आणि पिंक कलरचे ज्याचे काठ आहे, कलर कॉम्बिनेशन बघा, हे मोराची डिझाईन आहे. पॉज करा, ठेवायला की पॉज कर. ही आहे माझी हारचोळीची साडी. आमच्या इकडे हारचोळी म्हणजेच लग्न ठरल्यानंतर पहिला गुढीपाडवा असतो ना. साडी आहे माझी दुसऱ्या संक्रांतीची, आकाशी कलर आणि त्याला लाल कलरची बॉर्डर, खूप सुंदर दिसते, अगदी अप्रतिम. ब्ल्यू कलर अगदी सुंदर दिसतो. ही प्युअर एक केशरी कलरची काठपदरची साडी बघा, हिची बॉर्डर किती सुंदर आहे, एकदम मोराची डिझाईन बनलेली आणि फुलाची सुद्धा. हिचा पण कलर खूप उठून दिसतो, पण मी याच्यावरचा आणखी ब्लाऊज स्टिच केलेलं नाही, त्यामुळे ते तुम्हाला थोडं आता दाखवायला. पण हे बघा खूप सुंदर दिसते, खूप उठून दिसतं. हा कलर बघा किती फ्रेश वाटतोय, एकदम उठून दिसतोय. तर मी नक्की तुमच्यासोबत हे शेअर करेल.
तर तुम्हाला माझं साडी कलेक्शन कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर असंच आणखी नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ काय बघायला आवडेल. तर चॅनलला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.